पाहिजे मला हे करायला पाहिजे, मला हे करायला पाहिजे, मला हे धुवायला पाहिजे. इथं पाहिजेसाठी काय वापरायचं पहा. मला ते पाहिजे, I want आपण म्हणतो. I want, I need, मला गरज आहे, त्यावेळी आपण नीड म्हणतो. पण मला हे करायला पाहिजे, हे धुवायला पाहिजे, हे बदलायला पाहिजे, अशा वाक्यासाठी पाहिजे या शब्दासाठी काय वापरतात पहा. मला म्हणजे आय, एक नंबरला कर्ता घ्यायचा. कर्ता घेतल्यानंतर या वाक्यातील शेवटचा शब्द. केव्हाही इंग्रजी वाक्यात एक नंबरला एक नंबरचा शब्द घ्यायचा आणि त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द. इथं पाहिजेसाठी शुड येणार आहे. I should, S H O U L D, I should मला पाहिजे. I should काय पाहिजे? करायला पाहिजे. इथं शुड आल्यानंतर हे करण्यासाठी डीओ do म्हणजे क्रियापदाचे पहिले रूप घ्यायचं आहे. I should do, हेला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. I should do this, मला हे करायला पाहिजे. मला हे धुवायला पाहिजे. मला साठी आय, पाहिजेसाठी should, S H O U L D should. I should धुवायला W A S H wash म्हणजे धुणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. शॅलचं शुड आहे. I should wash, हेला दिस. विलचं वुड आणि शॅलचं शुड होत आहे. I should do this, मला हे करायला पाहिजे, मला हे धुवायला पाहिजे, घाण झालेलं आहे, धुवायला पाहिजे मला. I should wash this. पहा, मराठी वाक्यांचे इंग्रजी वाक्य किती सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. केव्हाही मराठी वाक्यात एक नंबरला जो कर्ता असतो तो इंग्रजीमध्ये एक नंबरला ठेवायचा, पण एक नंबर झाल्यानंतर दोन नंबरचा शब्द घ्यायचा नाही, तर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द दोन नंबरला, आणि ते दोन नंबर घेतल्यानंतर उलट क्रमाने यायचं. पहा इथं मला नंबर एक, हे नंबर दोन, वापरायला नंबर तीन, पाहिजे नंबर चार. एक चार तीन दोन या क्रमाने शब्द घ्यायचे. मला साठी आय, पाहिजेसाठी मला हे वापरायला पाहिजे should, I should, I should वापरणे, यू एस ई यूज म्हणजे वापरणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. शुड नंतर क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. I should use हेला दिस. मला एक नंबर, पाहिजेला शुड, वापरणेला यूज, हेला दिस, त्या क्रमाने आलेले आहेत. पहा, मला साठी आय, पाहिजेसाठी should, I should, I should बदलणे, C H A N G E change म्हणजे बदलणे. I should change हेला this, T H I this म्हणजे हा, ही, हे. I should use this, I should change this.
मला हे खायला पाहिजे. मला हे लिहायला पाहिजे. मला साठी आय, पाहिजेसाठी should. I should eat, E A T eat म्हणजे खाणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. हेला this, T H I S this. I should eat this. मला हे लिहायला पाहिजे. I should, I should लिहायला, I should write लिहायला write, W R I T write म्हणजे लिहिणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. I should write हेला this. I should eat this. I should write this. मी ते केलं होतं. मी त्याला बोलावलं होतं. वाक्य नीट वाचा आणि वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे पहा. होत आहे. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. हे भूतकाळातील वाक्य आहे समजलं, पण कोणत्या भूतकाळातील आहे? साध्या भूतकाळातील आहे का चालू भूतकाळातील आहे का पूर्ण भूतकाळातील आहे? पहा इथं मी ते केलं, ल ल नंतर जर होत असेल तर पूर्ण भूतकाळातील वाक्य. ल नंतर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, हे मूळ क्रियापद आहे. बोलावणे, C A double L call म्हणजे बोलावणे, हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ल नंतर जर होत असेल तर पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हे पूर्ण भूतकाळामध्ये वापरतात. आणि एखादी वस्तू माझ्याकडे होती हे सांगण्यासाठी देखील हॅड वापरतात. पूर्ण भूतकाळामध्ये होतसाठी हॅड, हॅड आलं तर क्रियापदाचे तिसरे रूप, have, has नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, तसं हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप. मीला आय, होतला हॅड, केलंला done, D O N E done, हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Do, did, done ही क्रियापदाचे तिसरे रूप आहे. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप पूर्ण भूतकाळामध्ये. I had done, तेला it, that म्हणा किंवा इट म्हणा. I had done it. मी त्याला बोलावलं होतं. मीला आय, होतला हॅड, हॅड का आलं तर पूर्ण भूतकाळातील वाक्य आहे. पूर्ण भूतकाळामध्ये होता, होती, होतेसाठी हॅड वापरतात. I had, had आलं क्रियापदाचे तिसरे रूप. C A double L E D called हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. I had called, त्याला ला him, H I M him म्हणजे त्याला. I had done it. I had called him.
मी त्याला पाठवलं होतं, मी त्याला सांगितलं होतं, दोन्ही वाक्य पूर्ण भूतकाळातील आहेत. कशावरून? तर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, ल नंतर होत आहे, पूर्ण भूतकाळ. मीला आय, होतला हॅड, पाठवलं हे तर क्रियापदाचे तिसरे रूप येणार आहे. हॅड नंतर क्रियापदाचे तिसरे रूप sent, sent, sent. S E N T sent हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. S E N D send म्हणजे पाठवणे, हे क्रियापदाचे तिसरे रूप सेंट. I had sent, त्याला हिम. मी त्याला सांगितलं होतं, मीला आय, होतला हॅड, सांगणे, टी डबल टेल म्हणजे सांगणे, T E double L tell म्हणजे सांगणे हे क्रियापदाचे पहिले रूप. Told, T O L D told हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. Tell, told, told, tells, telling ही क्रियापदाची रूपे आहेत. I had told, त्याला him. I had sent him, I had told him. मी जात होते, आम्ही जात होतो, तू जात होता. तिन्ही वाक्य भूतकाळातील आहेत, पण भूतकाळातील साध्या भूतकाळातील आहेत का चालू भूतकाळातील आहेत का पूर्ण भूतकाळातील आहेत? पाहायचं, मी जात त नंतर जर होता होती होते असेल तर चालू भूतकाळ म्हणायचं. त नंतर ल नंतर पूर्ण भूतकाळ, त नंतर चालू भूतकाळ. क्रियापदाचे शेवटचे अक्षर त असेल, त नंतर जर होता होती होते असेल तर चालू भूतकाळ. चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. वाज आणि वेर. वाज म्हणजे होता होती, वेर म्हणजे होते, अनेकवचनी कर्त्यासाठी. मी जात होतो, मीला आय, होतेला वाज, जातला जीओ गो हे मूळ क्रियापद आहे. वाज आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो, गोईंग, इंग लागतो, इंग. I was going. आम्ही जात होतो, आम्हीला वी, होतोला were, W E R E were, we were. G O go हे मूळ क्रियापद आहे, पण इथं चालू काळामध्ये वेर हे सहाय्यकारी क्रियापद आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. I was going, we were going. तू जात होता, तुला यू, होताला were, W E R E were. You या कर्त्यासाठी वेअर हे सहाय्यकारी क्रियापद. You were going, G O I N G going. लक्षात घ्या, वाज आलं तर I N G Pratyaya, wear आलं I N G Pratyaya. I was going, we were going, you were going. तुम्ही जात होता, ते जात होते, तो जात होता. तिन्ही वाक्य चालू भूतकाळातील आहेत. होता, होती, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. त होता, त होते, त होता म्हणजे हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. तुम्हीला यू, होता were, W E R E were, you were going, G O I N G going, you were going. ते जात होते, ते भरपूर आहेत. T H E Y they म्हणजे ते, they were, W E R E were going, G O I N G going, they were going, they were going. तो जात होता, तोला ही, मुलगा असेल तर ही म्हणायचं, मुलगी असेल तर शी म्हणायचं. ही होताला वाज येणार आहे इथं. एक वचनी कर्त्यासाठी होता होतीसाठी वाज हे सहाय्यकारी क्रियापद. He was going. तुमच्या लक्षात आलं असेल की वेअर आणि वाज आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. You were going, they were going, he was going. ती जात होती, तिला शी, होतीला वाज, जातला going, G O I N G going. She was going. ते जात होतं, I T it. इथं इट केव्हा वापरतात? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, निर्जीव वस्तूसाठी इट हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. ते म्हणजे एक खारुताई असेल, चिमणी असेल, कावळा असेल, मांजर असेल, घोडा, गाढव असेल किंवा कुत्रा असेल, मग ते वापरतो आपण. तेला it, it was, it was going. आई आई जात होती, मदर किंवा मॉम म्हणा, मॉम वॉज गोईंग. पहा इथं आई घेतलंय, या ठिकाणी भाऊ असेल, बहीण असेल, मैत्रीण असेल, कोणत्या एका मुलाचं नाव, मुलीचं नाव काही घेऊ शकता तुम्ही. मनीषा जात होती, मनीषा वॉज गोईंग. किरण जात होता, किरण वॉज गोईंग. म्हणजे आता नावही घेऊ शकता, तुमच्या मैत्रिणीचं नाव घेऊ शकता, मित्राचं नाव घेऊ शकता. ती जात होती, शी वॉज गोईंग असं, मॉम वॉज गोईंग.
पाहिलं, चालू वर्तमान काळ, याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Present continuous tense. चालू वर्तमान काळाला प्रेझेंट कंटिन्यू टेन्स म्हणायचं. चालू भूतकाळाला पास्ट कंटिन्यू टेन्स. चालू वर्तमान काळामध्ये आय या कर्त्यासाठी एम हे सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे चालू वर्तमान काळामध्ये एम, आर आणि इज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात आणि चालू भूतकाळामध्ये वाज आणि वेर ही सहाय्यकारी क्रियापदे. पण कोणत्या कर्त्यासाठी कोणतं सहाय्यकारी क्रियापद पहा. I am, we are, you are, they are, he is, she is, it is. Name म्हणजे एका मुलाचं नाव असेल, मुलीचं नाव असेल, आई, mother, mother, father, sister, brother, म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर इज हे सहाय्यकारी क्रियापद. हे चालू वर्तमान काळामध्ये. चालू भूतकाळामध्ये वाज आणि were. I was, we were, you were, you were, they were, he was, she was, it was, dad was. म्हणजे एकवचनी कर्ता असेल तर वाज हे सहाय्यकारी क्रियापद आणि एकवचनी कर्ता असेल तर वेर हे सहाय्यकारी क्रियापद. मी येत होते, मी विचार करत होते, म्हणजे त नंतर होते आहे वाक्य, त नंतर होते. मूळ क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त नंतर जर होता, होती, होते असेल तर हे चालू भूतकाळातील वाक्य आहेत. होता, होती, होते हे सहाय्यकारी क्रियापद भूतकाळातील आहे आणि इथं त नंतर होते चालू भूतकाळ. मी येत होते, I was coming. मी विचार करत होते, I was thinking. मी लिहित होते, I was writing. मी वाचत होते, I was reading. मी वाट पाहत होते, I was waiting. मी शिकवत होते, I was teaching. मी शिकत होते, I was learning. मी ऐकत होते, I was listening. मी निघत होते, I was leaving. मी मोजत होते, I was counting.